नमस्कार. आज आपण एका अशा नावावर चर्चा करणार आहोत जे आपल्याला जवळपास प्रत्येक मोठ्या शहरात दिसतं, Starbucks. आपल्याकडे एका पुस्तकातले काही निवडक भाग आहेत आणि त्या आधारे Starbucksने फक्त कॉफी विकण्यापलीकडे जाऊन एक जागतिक ओळख कशी बनवली यावर आपण जरा सविस्तर बोलूया. खरंच खूप इंटरेस्टिंग प्रवास आहे हा.
अगदी खरंय. Starbucksची कहाणी नुसती कॉफीची नाहीये. ती आहे एका विशिष्ट अनुभवाची, काही मूल्यांची आणि त्यांनी तयार केलेल्या एका खास जागेची. त्यांनी तिसरी जागा ही जी संकल्पना आणली ना, म्हणजे घर आणि ऑफिस सोडून लोकांना भेटायला, बोलायला किंवा शांत बसायला एक जागा. तीच त्यांच्या यशाची गुरुकिल्ली ठरली असं मला वाटतं.
हो, म्हणजेच सुरुवातीला ते फक्त कॉफी बीन्स विकायचे, बरोबर?
हां.
पण मग Howard Schultz त्यांनी इटलीमध्ये त्या एक्सप्रेसो बार्स पाहिले आणि त्यांना एकदम क्लिक झालं की अरे, नुसतं उत्पादन नाही तर तो अनुभव विकणं जास्त महत्वाचं आहे. पुस्तकात पण म्हटले तसं, लोकांना कॉफीच्या निमित्ताने एकत्र यायला एक संधी दिली त्यांनी. पण ही तिसरी जागा कल्पना इतकी का चालली असेल, काय वाटतं?
हां, बघ ना, कारण ती फक्त कॉफी पिण्यापुरती नव्हती. त्यावेळच्या अमेरिकन समाजात एक गरज होती. धावपळीच्या आयुष्यात लोकांना जरा थांबायला, आराम करायला जागा हवी होती. मित्रमैत्रिणींना भेटायला एक अशी जागा जी सार्वजनिक आहे पण तरीही थोडी खाजगी वाटते. Starbucksने ते वातावरण दिलं, ती सोय दिली, तो एक सामाजिक अनुभव दिला. खरं तर हा एक्सपिरियन्स इकॉनॉमीचा उत्तम नमुना म्हणता येईल. उत्पादनापेक्षा अनुभवाला जास्त किंमत.
आणि हा अनुभव तयार करण्यात त्यांच्या कर्मचाऱ्यांचा खूप मोठा वाटा होता, ज्यांना ते पार्टनर्स म्हणतात. हे वाचून मला खरंच म्हणजे आश्चर्य वाटलं की त्यांनी फक्त फुल टाईम नाही तर पार्ट टाईम पार्टनर्सना सुद्धा हेल्थकेअर दिलं आणि बीनस्टॉक म्हणजे कंपनीचे शेअर्स पण दिले. फूड आणि रिटेलमध्ये हे त्या काळी खूपच वेगळं होतं, नाही का?
निश्चितच, खूपच क्रांतिकारी. यामागे शुल्ट्सचा स्वतःचा अनुभव आणि एक, काय म्हणतात त्याला, एक ठाम तत्वज्ञान होतं. त्याचं म्हणणं होतं की जर आपण आपल्या माणसांची काळजी घेतली, म्हणजे कर्मचाऱ्यांची, तर ते ग्राहकांची आपोआप चांगली काळजी घेतील. हे फक्त असं भावनिक नव्हतं, ही एक स्मार्ट बिझनेस स्ट्रॅटेजी होती. समाधानी कर्मचारी म्हणजे काय, तर कमी टर्नओव्हर आणि चांगली कस्टमर सर्व्हिस. यामुळे जो एक ह्युमन टच मिळाला ना, तो कॉपी करणं सोपं नव्हतं प्रतिस्पर्धकांना. हाच त्यांच्या ब्रँडचा कणा बनला.
बरोबर. आणि याच पार्टनर कल्चरमधून काहीतरी नवीन कल्पना पण आल्या असतील.
हो.
जसं की ते त्यांचं जगप्रसिद्ध फ्रापुचिनो, हे काही वरून आलेली आयडिया नव्हती म्हणे.
नाही नाही.
कॅलिफोर्नियातल्या काही कर्मचाऱ्यांनीच ग्राहकांची मागणी बघून स्वतः प्रयोग करून तयार केलं. हे किती महत्वाचं ठरलं असेल ना?
अगदी. यातून हेच दिसतं की कर्मचाऱ्यांना जेव्हा तुम्ही पॉवर देता, प्रयोग करायला मोकळीक देता, तेव्हा इनोव्हेशन खालून वर येतं.
आणि हीच लवचिकता त्यांनी आंतरराष्ट्रीय विस्तारात पण दाखवली. त्यांनी असं नाही केलं की जगात सगळीकडे एकसारखीच दुकानं टाकली. जपानमध्ये वेगळा मेनू ठेवला, फ्रान्समध्ये वेगळ्या प्रकारची कॉफी दिली, चीनमध्ये चहाचे पर्याय. इतकंच नाही तर दुकानाचं डिझाईनसुद्धा तिथल्या कल्चरला सूट होईल असं ठेवलं. म्हणजे ग्लोबल ब्रँड असूनही लोकल राहणं हे त्यांच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचं ठरलं.
आणि इतकंच नाही, त्यांनी here music नावाची कंपनी विकत घेऊन म्युझिकमध्ये पण एंट्री केली. म्हणजे ते स्वतःला फक्त कॉफी कंपनी नाही, तर लोकांच्या लाईफस्टाईलचा भाग म्हणून बघत होते. तो अनुभव अजून मोठा करण्याचा प्रयत्न होता.
हो, पण ह्या सगळ्या जागतिकीकरणामुळे आणि विस्तारामुळे त्यांच्यावर टीकाही खूप झाली. त्यांना एक मोठी निर्दयी कॉर्पोरेट कंपनी म्हणून पाहिलं गेलं, जी छोट्या स्थानिक व्यवसायांना गिळंकृत करतेय वगैरे. हा एक मोठा पेच होता त्यांच्यासमोर.
हे खरंय. पण पुस्तकातून असं जाणवतं की त्यांनी ही टीका सिरियसली घेतली. त्यांनी कॉफी पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसोबत थेट आणि लाँग टर्म संबंध जोडण्यावर भर दिला. त्यांना योग्य किंमत देणं, म्हणजे फेअर ट्रेड वगैरे नसतानाही त्यांच्या कम्युनिटीला मदत करणं. अगदी कोस्टारिकामध्ये शेतकऱ्यांसाठी सपोर्ट सेंटर पण उघडलं त्यांनी. म्हणजे नफा कमवताना सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला त्यांनी. Doing well by doing good म्हणतात तसं.
आणि हे फक्त परोपकार नव्हता. त्यांना चांगली हाय क्वालिटी कॉफी सतत हवी होती. त्यासाठी शेतकऱ्यांचं हित जपणं त्यांच्या स्वतःच्या फायद्याचंही होतं. शुल्सने एका ठिकाणी म्हटलंय की अमेरिकेत ते जेवढा खर्च कर्मचाऱ्यांच्या हेल्थकेअरवर करतात, तेवढा कॉफी बीन्सवर पण करत नाहीत.
अरे बापरे!
हो, हे त्यांच्या मूल्याप्रती असलेली कमिटमेंट दाखवतं आणि त्याचवेळी एक स्ट्रॅटेजिक विचार पण. यामुळे ब्रँडची विश्वासार्हता वाढायला मदत झाली.
तर Starbucks ची ही गोष्ट फक्त कॉफी विकण्याची नाहीये. ही गोष्ट आहे एका अनुभवाची, माणसांची, कर्मचारी आणि ग्राहक दोघांचीही, मूल्यांची आणि सतत बदल स्वीकारत एक ग्लोबल ओळख बनवण्याची. त्यांनी खरंच कॉफी पिण्याच्या सवयीला एका वेगळ्याच लेवलवर नेलं.
अगदी. आणि हे सगळं करताना त्यांच्या पुढचं सर्वात मोठं आव्हान आजही तेच आहे. इतक्या मोठ्या स्केलवर विस्तारल्यावर हजारो स्टोअर्स आहेत जगभरात. आपली मूळ ओळख, आपला आत्मा आणि ती मूल्य कशी टिकवून ठेवायची? नफा आणि तत्वज्ञान यातला बॅलन्स साधणं हे एक सततचं आव्हान आहे त्यांच्यापुढे. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.